नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गुजरात स्पेशल ईदडा म्हणजेच व्हाईट ढोकळ्याची रेसिपी. ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे आणि खूप भन्नाट अशी रेसिपी होते. खूप इझी अशी ही रेसिपी आहे. इथं मी 3 वाटी जाड तांदूळ घेतलेला आहे रेशनचा, किंवा तुम्ही कुठलाही इतर जाड तांदूळ वापरू शकता. तो छान स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याला 4 ते 5 तास अगोदर पाण्यात भिजवून घेतलं आहे. 3:1 या प्रमाणामध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे, ती पण छान धुवून घेतली, तिलाही भिजवून घेतलेलं आहे. अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, तेही छान धुवून घेतले आणि भिजवून घेतले. याचं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यातून याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्यात आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. आता मी 2 भांडी ही झाली आहेत, त्यात अर्धी वाटी याप्रमाणे दही टाकून घेतलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कितपत जाड याची पेस्ट असावी. आता हे दोघं भांडे आपले जे आहे तयार झालेले आहेत, म्हणजे 2 भांडी ही इतक्या प्रमाणामध्ये 2 भांडी मिक्सरची भरून आपले जे आहे ते बॅटर तयार होतं. आणि हे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यात मी पुन्हा थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी होते आणि आपला जो ईदडा आहे म्हणजेच white dhoka आहे तो खूप छान असा सॉफ्ट होतो. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे त्याची कन्सिस्टन्सी कितपत असावी, म्हणजे ते कसं कितपत पातळ असावं. तर आता हे सर्व आपलं बॅटर छान मिक्स करून झालेलं आहे. याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, 7 ते 8 तास फर्मेंटेशनला ठेवायचं आहे. तर आता मी याला झाकून फर्मेंटेशनसाठी ठेवून दिलेलं आहे. सकाळी तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. ह्या दिवसाचं थोडंसं कमी ते फर्मेंट होतं, पण अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यातलं काही बॅटर मी साईडला काढून घेतलं होतं. त्यात 1 ते 1.5 चम्मच मी अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकली, चिमूटभर हिंग टाकलेलं आहे, अर्धा चम्मच साखर टाकली, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे सर्व जे बॅटर आहे ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे ढोकळ्याला टेक्स्चर छान येतं आणि टेस्टही छान होते. तर हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यात आपल्याला अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे आणि सोडा ॲक्टिव्ह करण्यासाठी चम्मचभर पाणी टाकून एकाच साईडने याला 2 ते 3 मिनटं फेटून घ्यायचं आहे. दुसरीकडे इडली स्टँड ठेवलेलं आहे, ते हाय फ्लेमवर त्यात आपल्याला जे आहे ठेवायचं आहे. त्यावर आपण ढोकळ्याच्या प्लेट्स घेतल्या आहेत, त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि त्याच्यावर हे बॅटर टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर क्रश केलेली काळी मिरी पावडर टाकायची आहे, त्याच्याने टेस्ट छान येते. 15 मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला हा ढोकळा जो आहे तो स्टीम करायचा आहे. त्याच्यानंतर 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता ढोकळा आपला तयार आहे. स्टिक अगदी क्लीन निघालेली आहे, चिपकलेला नाही. तर याच्यावर मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेते, त्याला पुन्हा एकदा छान असं स्प्रेड करून घेते. त्याच्यानंतर आपल्या ढोकळ्याचे जे आहे आपण कट्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता इथं किती छान असा आपला सॉफ्ट ढोकळा तयार झालेला आहे. अगदी जाळीदार आणि मऊसूत असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर तयार आहे आपला गुजरात स्पेशल ईदडा अर्थातच white dhoka. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघावं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.